जय शिवराय सर.
बोला ना ठाकरे सर, जय शिवराय.
सर, जसा 17 तारखेला खंड पडला होता तसाच 20 तारखेला खंड पडलेला आहे. तर सर, शेतकऱ्यांसाठी काही आनंदाची बातमी आहे का?
हं. नक्कीच. पण आता कसं आहे ठाकरे सर, वातावरणाचा जो दाब आहे, वाऱ्याचा जो प्रेशरने वारं वाहत आहे आणि अरबी समुद्रामध्ये जवळपास खूप मोठं ते प्रेशर बनलेलं आहे, ज्याला आपण हाय प्रेशर म्हणतोय.
हो. हां, हां. हो.
त्यामुळे वारे हे जोराने 25-26 तारखेपर्यंत वाहतील.
हां.
पण त्याच्याही अगोदर काही भागांना, काही जिल्ह्यांना आपण दिलासा देणार आहे.
हो.
जवळपास याच्यामध्ये कमीत कमी 15 जिल्हे तरी सुखावतील असा पाऊससुद्धा आपण सोमवारी दिनांक 23 तारखेला जाहीर करतोय.
हां, हां, हां.
तर जिल्हे बघा, यामध्ये असणार आहेत छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जळगाव.
हं. हो. हं.
छत्रपती संभाजीनगरचा व्याप जरासा कमी पाहायला मिळेल.
हो.
जळगाव आहे त्याचाही व्याप कमी पाहायला मिळेल, कारण की इकडे हाय प्रेशरचे वारे आहेत.
हां, हां, हां.
पण गुड न्यूज आहे तुमच्या परिसरामध्ये छत्रपती संभाजीनंतर भोकरदन, सिल्लोड, कन्नड, देऊळगाव राजा, भोकरदन झाल्याच्या नंतर परत एकदा देऊळगाव मही परिसर, चिखली, मलकापूर, खामगाव एरिया, लोणार परिसर, मेहकर परिसरसुद्धा आहे, रिसोड आहे, त्यानंतर शेवगाव, गजानन महाराज शेवगाव आहे ते सुद्धा आहे.
हं. हां. हो.
हिंगोलीचा तर सर्व तालुक्यांना 50% आसपासची व्याप्ती आहे आणि बाकीच्या भागांना त्यांच्या राहिलेल्या फुगारे आणि फटकारे असतील.
हां.
पण एवढं की हे बकाडी जे स्वरूप आहे यांना त्याच्यातून दिलासा मिळेल थोडाफार.
हां, हां, हां.
आणि याच्यामध्ये नांदेडचा काय होतंय, नांदेडच्या काही भागांना साईड बाईटची कंडिशन चालू आहे.
हो.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी पडतोय, पण शेताच्या उजव्या साईडने गेलाय, डाव्या साईडने गेलाय, अशा प्रकारची कंडिशन, पण बऱ्यापैकी कंडिशन नांदेडची सुद्धा या सोमवारच्या दिवशी येणाऱ्या 2-3 दिवसानंतर आहे.
हां.
जसं की काल आपण लाईव्हमध्ये सांगितले की 72 तासामध्ये पुन्हा एकदा बदल होईल, पण 20 तारीख परत एकदा उघडी निष्क्रिय आहे.
हो. हो. हां, हां, हां.
तर अजून सगळ्यात मोठी गुड न्यूज जी राहणार आहे ती म्हणजे चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती, हिंगोली तर आहेच, वाशिम पण आहे.
हं. हं.
त्यानंतर भंडारा सर्वाधिक जास्त राहील, हिंगणघाट, वर्धा, गडचिरोली ते तर आहेच.
हो.
आणि थोडाफार जर आपण दिलासा जर सांगायचं म्हटलं तर यवतमाळला सुद्धा खूप बरा आहे.
हं.
पण सगळ्यांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, वातावरण हे 100% भागव्याप्तीचं नाही आहे.
हो.
जी परिस्थिती आहे ती सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि जे नाही ते तेल मसाला लावून सांगण्यात काही उपयोगही नाही आहे.
हं. बरोबर आहे.
त्यामुळे आता इकडले जे भाग आहेत, लातूर जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, जालना असेल, अहिल्यादेवीनगर परिसर असेल, सेम याच तारखेला 23 जूनला इथे फक्त फटकारे आणि ज्या धारा बंद पडल्यात मागील जवळपास आजच्या 20 तारखेलाच बंद पडल्यात त्या, ज्या 18-19ला सुरू झाल्या होत्या त्या कदाचित सुरू होतील या भागांमध्ये, पण व्याप्ती खूप कमी आहे.
हो, हो. हां.
20ची ॲव्हरेजिंग व्याप्ती आहे.
हो.
मागच्या वेळेस 19ला ही व्याप्ती जी होती ती 50ची ॲव्हरेजिंग व्याप्ती होती.
परभणीची व्याप्ती थोडी बरी आहे, 30% जाते.
हां.
नांदेडची व्याप्ती 45% जाते. बुलढाण्याची व्याप्ती जवळपास 70च्या आसपास जाते. बुलढाण्यासाठी सुद्धा चांगली गुड न्यूज आहे याच्यामध्ये.
हां.
छत्रपती संभाजीनगरची 65 ते 60% आहे.
हां.
आणि वाशिमची जी व्याप्ती आहे भाग घेण्याची याच्यामध्ये बऱ्यापैकी 70च्या आसपास, म्हणजे 65 आपण यांना डिक्लेअर करूयात.
हो. हां, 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 हां.
पण चंद्रपूरची व्याप्ती, यवतमाळची व्याप्ती यावेळेस बरी राहील.
हं.
यवतमाळ 70-75च्या रेंजमध्ये चालेल, पण 60% बरा पाणी होईल आणि 15% पेंडवणीच्या आसपास होईल आणि बाकीची जी 25% उर्वरित आहे त्यामध्ये बुरबुर किंवा आभाळ येऊन नुसतं पाळायला लागेल.
हं. हं. हं, हं.
अशी ही यवतमाळची कहाणी आहे. बाकी मग चंद्रपूर, नागपूर वगैरे भाग जो आहे तो सेम कंडिशनमध्ये यवतमाळच्या येतोय.
हो.
आणि ही जी गुड न्यूज आहे ही मग सोमवारच्या डेटला आहे. आता अजूनही एक बरी गुड न्यूज देणार आहे तुमच्या माध्यमातून, पण मला एक विनंती आहे.
हां.
मी कधी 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 काय करतो, तुमचं चॅनल जे आहे ते आपल्या प्रयोगशाळेशी जोडलेलं आहे, त्यामुळे कमेंट्स चेक करायला तुम्ही मला वाईट कमेंट करा, काहीही प्रॉब्लेम नाही, जे आहे ते प्रामाणिकपणे सांगतोय मी.
हो. हो, बरोबर आहे.
पण आपण नेमकं आहात कुठल्या भागातनं हे सुद्धा मला जाणून घ्यायचं आहे.
हं.
त्यामुळे पुढची कंडिशन बघा कशी आहे. हे जे वाऱ्याच्या जोराला शेतकरी घाबरलेला आहे, तर हा वाऱ्याचा जोर कुठल्या भागांमध्ये कुठपर्यंत राहील, जेणेकरून वाऱ्याशिवाय पाऊस हा थांबणार नाही आहे.
हो. बरोबर आहे. हं.
तर वाऱ्याचे जे प्रवाह आहेत दक्षिण महाराष्ट्राला एवढा महिना पूर्ण चालणार आहे, ज्यामध्ये सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, लातूर पट्टासुद्धा भीती वाटते सांगायची पण आहेच.
हं.
धाराशिवनंतर बीड जिल्ह्याला सुद्धा वारे 27पर्यंत कंटिन्यू राहतील.
हां.
अहिल्यादेवीनगरची परिस्थिती देखील 26पर्यंत कंटिन्यू आहे.
हं.
त्यानंतर परत एकदा गुड न्यूज 25 तारखेला मला तर नशीब वाटते खानदेशचं आणि छत्रपती संभाजीनगर बरोबरच बुलढाण्याचं वगैरे, ठीक आहे, 10-20 भागांना जो पडला नाही त्या शेतकऱ्यांचं नशीब थोडंसं खराब म्हणायचं आपण, पण यांना सुधारणा डायरेक्टली 25 तारखेला पुन्हा एकदा होते.
हां, हां. हं. हो. हां.
वारे असताना हा पाऊस ॲक्टिव्ह होतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि तो जोरदार होण्याचे चान्सेस आहेत.
हं.
फक्त दक्षिणेकडील पैठण एरिया, गंगापूर एरिया हा थोडा किचकट राहील याच्यामध्ये.
हां.
पण जळगाव मात्र धूम चांगला पाऊस होणार आहे 25 तारखेला. धुळे आहे, अकोला आहे, अमरावती आहे. त्याचबरोबर परिस्थिती सुधारते परत नागपूरची सुद्धा 26ला सुधारते डबल 23 नंतर. आणि 27-28ची जी कंडिशन आहे एकंदरीत फक्त ढगाळलेलं वातावरण विदर्भासाठी, नागपूरसाठी, चंद्रपूरसाठी देखील आणि शितोड्याचं देखील प्रमाण याच्यामध्ये असणार आहे.
हो.
वारे आता बघा, नांदेड 27-26 कंटिन्यू आहे. मराठवाडा संपूर्ण हा वाऱ्याच्या जोरावर कंटिन्यू आहे 27-28पर्यंत.
हां.
त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात जवळपास हा महिना मी पहिलेच सांगितले पूर्ण वारे राहू शकतात.
हो.
परिस्थिती या महिन्यामध्ये पूर्व विदर्भ असेल किंवा विदर्भातले काही पेरण्या रखडल्या असतील तर पाण्याच्या भरोश्यावरती स्वतःच्या विहिरीच्या तुम्ही करू शकता, अन्यथा ह्या महिन्यात काही पेरणीयोग्य आता कंडिशन राहिलेली नाही आहे.
बरोबर आहे सर. तर सर, तुम्ही यापूर्वी एक रेकॉर्डिंग दिली होती आणि सांगितलं होतं की 19-20 तारखेला पाऊस राहणार आणि 20 तारखेला समजा उघडीप राहणार. तुम्ही तुमच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सांगितलं होतं.
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पावसाने आज उघडीप दिलेली आहे. तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आज पेरण्यासुद्धा केलेल्या आहे. परंतु जे शेतकरी आता उद्या पेरणी करणार आहेत ते थोडेसे चिंतित होते, म्हणजे आम्ही पेरणी करावं की थोडं थांबावं, त्याबद्दल काय सांगणार आहात सर?
याबद्दल आवर्जून सांगेन. काय होतंय, पाऊस सांगितला शेतकरी पेरणी करतोय आणि नंतर त्या पेरणीवरती पाऊस उघडणार हेही सांगितलेलं असं इथपर्यंत शेतकरी ऐकत नाहीये.
हो. बरोबर आहे.
तर बघा, पेरणी करायला ह्या काळात हरकत नाहीये, पण पाऊस उघडणार असेल तर पुन्हा त्या पिकांना वर आणण्यासाठी आपल्याला पाणी द्यायची वेळ असेल आणि ती आपल्याच्याने शक्य नसेल तर मग पेरणी करता कशाला?
बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं असं सुद्धा होतं याच्यामध्ये की आपण वैयक्तिक कुणालाही फोन करून किंवा कुठल्याही व्हॉट्सअपच्या माध्यमातून पेरणी कराच असा संदेशसुद्धा दिलेला नाही आहे.
बरोबर आहे.
आता महाराष्ट्रामध्येच काय, कुठल्याही दक्षिण भारताच्या परिस्थिती जर बघितली आपण, मान्सून हा फक्त वाऱ्यावरतीच चाललेला आहे आणि वारे जोपर्यंत स्थिरावत नाही तोपर्यंत चांगल्या पावसाच्या आणि सर्वदूर पावसाची अपेक्षा ठेवणं देखील चुकीचं आहे.
हो. बरोबर.
एकंदरीत चित्र जर सांगायचं म्हटलं ना तर जून जुलै हे दोन्ही महिने चांगल्या पावसाचे शक्यतेनुसार वर्तवण्यात येत नाहीत. ही भीती आहे आणि वर्षानुवर्षे हे कालखंड असेच राहणार आहेत. आता हे जे वारे आहेत या वाऱ्यांना अडवण्यासाठी झाडांची जी संख्या आहे ही कमी पडते आहे किंवा बऱ्याचशा भागांमध्ये मी असं सुद्धा ऐकलं की डोंगर पोखरण्याचं काम चालू आहे, ज्यामध्ये थोडाफार हातभार त्या डोंगरांचा होता ह्युमिडिटी थांबवण्यासाठी किंवा वाऱ्याची जी प्रचंड वेगाने जे ताशी वेगाने जर बघितलं आपण आजचं तर कंडिशन 120 आहे, कधी 110 होते, कधी 60 वरती पण येते, पण 60 वरतीही येणार आहे 23 तारखेला विदर्भासाठी, मराठवाड्यासाठी नाही आहे.
हो. हां, हां.
ज्यावेळेस ही तीव्रता कमी येते त्यावेळेस तो पाऊस ॲक्टिव्ह होतो आणि पाऊस ॲक्टिव्ह झाल्यानंतर वाऱ्याचा लेवल देखील कमी होते. पण हे चित्र जे आहे हे खूपच भयंकर ह्या महिन्यात असणार आहे. त्यामुळे पेरणीचा निर्णय हा स्वतःचा असावा, वैयक्तिक त्याचा दोष माझ्यापर्यंत येऊ देऊ नका.
बरोबर आहे सर. तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच.